आमचे दैवत महाराष्ट्र राज्याचे माजी आरोग्यमंत्री, शिवजल क्रांतीचे प्रणेते, दानशूर व्यक्तिमत्व, मराठा भूषण, भूम परांडा वाशी विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार प्राध्यापक डॉक्टर तानाजीराव सावंत साहेब, आपणास वाढदिवसानिमित्त मनपूर्वक शुभेच्छा. आपणास उदंड निरोगी दीर्घायुष्य लाभो हीच आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना. शुभेच्छुक उद्योजक श्री चंद्रकांत सरडे व नरेश कदम आणि मित्रपरिवार.
मर्द रांगडा दिलाचा राजा, अस्सल फौलाद तू. मनात माया डोळा निखारे, वाघाची औलाद तू. डीजे अनिकेत नागेश. ओ मर्द रांगडा दिलाचा राजा, अस्सल फौलाद तू. मनात माया डोळा निखारे, वाघाची औलाद तू. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा.
या दोघांनाही माझा सल्ला असा आहे, अजित पवारांना आणि एकनाथ शिंदे साहेबांना, की आपण तुम्हाला मुख्यमंत्री व्हायचं तर आलटून पालटून दोघांनाही मुख्यमंत्री आम्ही करू, आमच्याबरोबर या, काँग्रेस पक्ष त्यांच्या पाठीशी राहील. मला असं वाटतं की या दोघांनी अलर्ट झालं पाहिजे, सतर्क झालं पाहिजे. आम्ही आहोत सोबत, त्यामुळे त्यांना शुभेच्छा देत असताना त्यांच्या सुरक्षेच्या बद्दलची भूमिका मी या ठिकाणी मांडलेली आहे. बुरा न मानो होली आहे. तर आम्ही राष्ट्रीय पक्ष आमच्याकडेच त्यांना बोलवणार आम्ही, आणि आम्ही त्यांच्या सपोर्टला राहू. आम्ही वेळ आला तर त्यांना ते मुख्यमंत्र्याची श सध्या होड लागलेली आहे दोघांमध्ये, तर एकाला काही दिवस एकाला काही दिवस, दोघांनाही मुख्यमंत्री बनवून टाकू. कारण भाजपमध्ये भाजपच्या सपोर्टमध्ये ते मुख्यमंत्री होऊ शकत नाही, त्यामुळे आम्ही त्यांना दोघांनाही मुख्यमंत्री आलटून पालटून कसं बनवायचं ते बनवायचा निर्णय आम्ही घेऊ. मला तर ते काय म्हणजे थोड्या काळातले आहेत असं मला वाटत नाही, पण असूही शकतं, तसंही होऊ शकतं. तुम्ही जो सध्या शब्द वापरला त्यामुळे, कारण की त्यांचे जे सोबती आहेत अजित पवार आणि एकनाथ शिंदे हे फार आता त्रासलेले आहेत. महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा मुख्यमंत्री कार्यालयातूनच सगळं चालेल अशा पद्धतीचं एक नवीन आयाम आमचे मित्र देवेंद्र फडणवीसांनी आणलेला आहे. त्यामुळे मुख्यमंत्र्याचं दोन्ही मुख्यमंत्री किती राग करतात हे आम्ही जवळून पाहतो आहे. आणि संपवायचं काम भाजपने सुरू केलेलं आहे. या दोघांनाही माझा सल्ला असा आहे, अजित पवारांना आणि एकनाथ शिंदे साहेबांना, की आपण तुम्हाला मुख्यमंत्री व्हायचं तर आलटून पालटून दोघांनाही मुख्यमंत्री आम्ही करू, आमच्याबरोबर या, काँग्रेस पक्ष त्यांच्या पाठीशी.
Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.